पुरंदर किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील सासवड गावाजवळ असलेला एक किल्ला आहे. समुद्राच्या पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. या किल्ल्याचे सर्वात मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे. दक्षिणोत्तरेस पसरलेल्या मूळ रांगेतून पूर्व दिशेकडे काही फाटे फुटले आहेत. त्यापैकी एक फाट्यावर सिंहगड आणि तोच फाटा पूर्वेकडे अदमास चोवीस किलोमीटर धावून भुलंगेश्वरजवळ लोप पावतो. त्या याच डोंगरावर पुरंदर आणि वज्रगड असलेले आहेत. कात्रज घाट किंवा बापदेव घाट किंवा दिवे घाट ओलांडून पुरंदराच्या पायथ्याशी जाता येते. किल्ल्याच्या चौफेर माच्या आहेत. किल्ला पु पुण्याच्या आग्नेय दिशेला अंदाजे वीस मैलावर तर सासवडच्या नैऋत्येला सहा मैलावर आहे. गडाच्या पूर्वेस बहुतांशी प्रदेश सपाट आहे तर पश्चिमेला डोंगराळ प्रदेश आहे. तेरा चौदा मैलावर सिंहगड आहे तर पश्चिमेला एकोणीस वीस मैलावर राजगड आहे. पुरंदर किल्ला तसा विस्ताराने मोठा आहे. किल्ला मजबूत असून बचावाला जागा उत्तरेस आहे. गडावर मोठी शिरबंदी राहू शकते. दारुगोळा व धान्याचा मोठा साठा करून गड दीर्घकाळ लढ लढवता येऊ शकतो असे. एक बाजूने सोडलेली तर गडाच्या इतर सर्व बाजू दुर्गम आहेत. गडावरून सभोवतालच्या प्र प्रदेशावर बारीक नजर ठेवता येते. किल्ल्याची रचना कशी झाली आहे? किल्ल्याची रचना दोन भागामध्ये विभागली गेलेली आहे. माची हा किल्ल्याचा खालचा भाग आहे. आणि.